नमस्कार, मी धनंजय सानप, द ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी 30 जून 2026 नंतरच या कर्जमाफीची अंमलबजावणी केली जाईल अशा प्रकारचं विधान काल म्हणजेच 31 ऑक्टोबर रोजी बारामती येथील दोन कारखान्याच्या गाळप हंगामाचा शुभारंभ करतावेळी केले आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी जी राज्य सरकारनं आश्वासन दिलेलं आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलेलं आहे की 30 जून पूर्वीच शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. अर्थात त्यासाठी पाचर, अटी, शर्ती हा सगळा प्रकार होणारच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या मनात पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालेला आहे की मग नेमकी कर्जमाफी कधी होणार? राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar नेमकं या कर्जमाफीच्या संदर्भात काय म्हणाले, त्याचा अर्थ नेमका काय? उपमुख्यमंत्री एकीकडे कर्जमाफीसाठी 30 जून नंतरच अंमलबजावणी करू असं म्हणतायत, दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी 30 जून पूर्वीच कर्जमाफी करण्याचं आश्वासन शेतकरी नेते आणि त्यासोबतच Bachchu Kadu यांना परवाच्या मीटिंगमध्ये म्हणजेच 30 ऑक्टोबरच्या मीटिंगमध्ये दिलं आहे. आता या सगळ्याचा अर्थ नेमका काय? राज्य सरकार या सगळ्यामध्ये वेळ काढूपणा करण्यात यशस्वी ठरलं आहे का? याचाच आढावा आपण आजच्या द ॲग्रोवन शोमध्ये घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे काल म्हणजेच 31 ऑक्टोबर रोजी बारामतीमध्ये होते. तिथं त्यांनी बारामती आणि इंदापूर येथील दोन साखर कारखान्यांच्या गाळप हंगामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते पार पडला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांनी शेतकऱ्यांशी सुद्धा संवाद साधला. ते शेतकऱ्यांशी बोलत असताना असं म्हणाले की शेतकऱ्यांनी सातत्यानं म्हणजे सारखं सारखं कर्जमाफी मागू नये, सारखी सारखी कर्जमाफी का द्यायची? खरं तर राज्य सरकार 0% व्याजदरानं शेतकऱ्यांना कर्ज पुरवतंय, तर मग तुम्ही ते कर्ज फेडा, अशा प्रकारे अजित पवारांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं. आता मूळ मुद्दा असा आहे, मागच्या 5 वर्षांपासून जर का आपण बघितलं तर शेतकऱ्यांची एकच मागणी आहे. खरं तर या दरम्यान राज्य सरकारनं कर्जमाफीसाठी भूमिका घ्यायला हवी होती, परंतु ती घेण्यात आलेली नाही आहे. यापूर्वी 2017मध्ये Devendra Fadnavis यांचं सरकार होतं, ते मुख्यमंत्री होते, भाजप आणि शिवसेना यांचं युतीचं सरकार राज्यामध्ये होतं. त्यावेळेस शेतकरी कर्जमाफी करण्यात आलेली होती, परंतु त्या कर्जमाफीमध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत त्यापैकी 6,56,000 शेतकरी हे पात्र असूनसुद्धा त्या कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहेत. त्यानंतर 2019ला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी धुरा सांभाळली आणि त्यावेळेस त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी एक योजनासुद्धा राबवली आणि त्या अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला. आता त्या कर्जमाफीमधून सुद्धा जे काही पात्र शेतकरी होते, जे त्या योजनेसाठी कर्जमाफीच्या पात्र ठरलेले होते, ते पात्र असूनसुद्धा लाभापासून वंचित राहिलेले आहेत. अशा दोन पद्धतीच्या ज्या काही कर्जमाफी आहेत त्या राज्य सरकारनं राबवलेल्या आहेत आणि त्यापासून शेतकरी वंचित राहिलेले आहेत, हे वास्तव आहे.
या पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांची मागणी का आहे? सध्याची स्थिती बघितली तर शेतकऱ्यांचं जे काही हंगाम आहे खरीपाचा तो पूर्णतः हातातून गेलेला आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीची जी काही माहिती आहे त्यातनं किती नुकसान झालं आहे हे दस्तूर खुद्द राज्य सरकारनंच दिलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी याची वेळोवेळी माहितीसुद्धा दिलेली आहे. त्यानुसार राज्यामध्ये जवळपास सप्टेंबर आणि ऑगस्ट महिन्यात जे काही अतिवृष्टी झाली त्यामध्ये 69 लाख हेक्टरवरील पिकं हे शेती पिकं बाधित झालेली आहेत. बऱ्याच ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे. रब्बीचा हंगाम कसा उभा करायचा हा प्रश्नसुद्धा शेतकऱ्यांसमोर आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हातातोंडाशी आलेलं जो काही घास होता किंवा पीक होतं ते सुद्धा शेतकऱ्यांच्या हातून निघून गेलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आत्ता कर्जमाफीची गरज आहे. कारण की बँकांकडून एकीकडे कर्जवसुलीचा तगादासुद्धा या शेतकऱ्यांकडे लावला जातोय आणि त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी करतायत. दुसरं एक कारण असं आहे, केंद्र सरकारची जी काही आयात निर्यात धोरणं आहेत ती मागच्या 4 वर्षापासून आपण जर का बघितली तर ती शेतकरी विरोधीच राहिलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर मोठा कलह त्याच्यामुळे निर्माण झालेला होता. शेतकऱ्यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकांमध्ये आपली ताकद ही दाखवून दिलेली होती आणि त्यातनं महायुतीला फटकासुद्धा बसलेला होता. सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल हे उत्पादक नाराज झालेले होते, कारण की केंद्र सरकारनं आयात निर्यातीची धोरणं किंवा निर्यातीवरती बंधनं आणि आयातीला मोकळीक अशा पद्धतीनं धोरणं राबवलेली होती. यामुळं शेतकऱ्यांचं मागच्या 3 ते 4 वर्षांपासून जे काही उत्पादन आहे ते तर एकीकडे अतिवृष्टीमुळं, नैसर्गिक आपत्तीमुळं घटलेलंच आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून जी काही भक्कम तटबंदीची धोरणांची अपेक्षा होती ती त्या पद्धतीनं झालेली नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं जे काही अर्थकारण आहे ते कोलमडलेलं आहे. म्हणजे उत्पादन तर घटलं आहे, दुसरीकडे उत्पन्नसुद्धा घटलं आहे. आता अशा प्रकारे जर का कोंडी झालेली असेल, म्हणजे आसमानी आणि सुलतानी या दोन्ही संकटांचा फटका जर शेतकऱ्यांना सहन करावा लागत असेल तर शेतकरी अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा करणार नाहीत तर काय करणार आहेत? आजपर्यंतचा शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे की शेतकऱ्यांनी ज्या ज्या वेळेस चांगली पिकं झाली आहेत, चांगला पाऊस पडला आहे, निसर्गानं साथ दिली आहे, केंद्र सरकारने जी काही धोरणं राबवलेली आहेत ती साथ दिली आहे त्यांनीसुद्धा, त्या त्यावेळी शेतकऱ्यांनी स्वतःहून कर्जाचीही परतफेड केलेली आहे. शेतकऱ्यांना स्वतःच्या अंगावरती कर्ज, डोक्यावरती कर्ज असणं हे आवडत नाही आहे, हे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी समजून घ्यावं. आता त्यांच्या याच वक्तव्यावरून शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी सुद्धा टीका केली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की अजित पवारांच्या मुद्द्यासोबत आम्ही सहमत आहेत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी जी काही धोरणं राबवली जातात केंद्र सरकारच्या पातळीवरती किंवा जी काही व्यवस्था एकूण उभी केली जाते ती अनुकूल निर्माण करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना फटका बसणार नाही. शेतकरी काही भिकारी नाही आहेत की जे सातत्यानं राज्य सरकारकडे जाऊन कर्जमाफी कर्जमाफी द्या असं म्हणतायत, अशी टीकासुद्धा राजू शेट्टी यांनी अजित पवारांच्या वक्तव्यावरून केलेली आहे. हा तर एक मुद्दा झाला. दुसरा एक मुद्दा असा सुद्धा आहे की राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांचं मत हवंय म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफीची ग्वाही दिलेली होती. संपूर्ण सातबारा कोरा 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 करू असं मुख्यमंत्री जाहीर प्रचार सभेमध्ये सांगत होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की आम्ही महायुती सरकारला साथ दिली तर आमचं पुढच्या काळात कर्जमाफ केलं जाईल. अर्थात हे फक्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis सांगत होते का, तर नाही. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या जाहीरनाम्यात सुद्धा शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख हा करण्यात आलेला होता. त्याचं आश्वासन हे शेतकऱ्यांना देण्यात आलेलं होतं. जर आमचं सरकार म्हणजे महायुतीचं सरकार निवडून आलं तर आम्ही पहिल्यांदा शेतकरी कर्जमाफी करू अशा प्रकारचं आश्वासन अजित पवारांच्या जाहीरनाम्यात सुद्धा दिलेलं होतं. आता Ajit Pawar त्याबद्दल असं म्हणतायत की आम्हाला निवडणुकांमध्ये मतं हवी असतात किंवा निवडून यायचं असतं म्हणून आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, ते पूर्ण केलं जाईल, परंतु सातत्यानं किंवा सारखं सारखं कर्जमाफी मागणं हा काही उपाय नाही आहे असं Ajit Pawar म्हणतायत. खरं तर मागचं वर्ष झालंय, जे काही आश्वासन दिलेलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यांमध्ये या दोन्ही पक्षांनी, ते सत्तेत येऊनही पूर्ण केलेलं नाही आहे. त्यासाठी शेतकरी कर्जमाफीची मागणी करतायत. यामध्ये सारखं सारखं करत नाही आहेत, तर जी परिस्थिती, जी मागणीच पूर्ण झालेली नाही आहे त्यासाठी शेतकरी मागणी करतायत सातत्यानं, त्याच्यावरती जोर देत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांची काहीही चूक नाही आहे. राज्य सरकारच्या प्रमुखांनी जर का शेतकऱ्यांना कर्जमाफीची ग्वाही दिलेली असेल किंवा आश्वासन दिलेलं असेल तर ते पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्यांवरती एक प्रकारे खेकसून काही उपयोग होणार नाही. शेतकऱ्यांना राज्य सरकारनंच कर्जमाफीचं आश्वासन हे दिलेलं आहे, हे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विसरू नये. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि त्यासोबतच Bachchu Kadu आणि शेतकरी नेते यांच्यामध्ये 30 ऑक्टोबरला एक बैठक झाली. शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं होतं कर्जमाफीसाठी Bachchu Kadu यांच्या नेतृत्वाखाली. अर्थात Bachchu Kadu यांच्या आंदोलनामागे नेमक्या काय प्रेरणा होत्या हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय, कारण की 30 जून ही तारीख घेऊन शेतकरी नेते आणि त्यासोबतच Bachchu Kadu यांनी माघार घेतली. शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफीची अपेक्षा होती, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा एक प्रकारे या निर्णयामुळं किंवा या मान्यतेमुळं रोष निर्माण झालेला आहे. आणि दुसरीकडे असंही बोललं जातं की Devendra Fadnavis यांनी Bachchu Kadu यांना मॅनेज केलेलं आहे, अशा प्रकारचा जो काही संताप आहे शेतकऱ्यांमधून व्यक्त केला जातोय. आता हे सगळं बघितलं तर मुख्यमंत्री एकीकडे 30 जूनपूर्वी, अर्थात त्याच्यामध्ये 1 एप्रिलला ही समिती अहवाल, जी काही समिती स्थापन केलेली आहे ती समिती अहवाल देईल आणि त्यानंतर पुढच्या 3 महिन्यात कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, म्हणजे 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन देत आहेत. दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar असं म्हणतायत की 30 जून नंतरच कर्जमाफीची अंमलबजावणी केली जाईल. अर्थात यामुळे सुद्धा शेतकऱ्यांच्या मनात काही संभ्रम निर्माण झालेले आहेत, काही प्रश्नसुद्धा निर्माण झालेले आहेत. मग 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं की नाही, भरायचं असेल तर मग त्याचा शेतकऱ्यांना फायदा काय होणार, जे नियमित कर्ज परतफेड करतायत त्या शेतकऱ्यांना फायदा काय होणार, किंवा 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज हे थकीतच ठेवायचं का, तोपर्यंत भरायचंच नाही का? दुसरीकडे 31 मार्चपासूनच शेतकऱ्यांकडून कर्जाची वसुली ही करण्यासाठी बँकांकडून तगादा लावला जाईल, नोटिसा ह्या बँकांकडून पाठवल्या जातात आणि शेतकऱ्यांना, अशी सुद्धा शेतकऱ्यांच्या मनात भीती आहे. त्यामुळं 30 जूनपूर्वी ही कर्जमाफी होणार, परंतु त्याची अंमलबजावणी 30 जून नंतर होणार असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणतायत. त्यामुळं एकूणच कर्जमाफीबद्दल राज्य सरकारची भूमिका काय आहे असं एकूण पाहायचं झालं तर काय म्हणता येईल, तर राज्य सरकार या कर्जमाफीच्या मुद्द्यावरती फक्त येनकेन प्रकारे वेळ काढूपणा करतंय एवढंच आपल्याला या सगळ्यातनं दिसतंय. आता मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. तुम्हाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय, त्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जे काही सांगितलंय की 30 जून नंतरच कर्जमाफीची अंमलबजावणी केली जाईल, काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.